कर्जत तालुक्यातील पळसदरी ग्रामपंचायत हद्दीत कल्पतरू एरिया नावाचा मोठा गृहप्रकल्प उभा राहत आहे. या प्रकल्पामध्ये काम मिळवण्यासाठी मात्र येथील स्थानिक नागरिकांना मोठा संघर्ष करावा लागतोय. येथील स्थानिक ग्रामस्थ शेतकरी गेले वर्षभर आंदोलन, उपोषण, अर्ज, विनंत्या, बैठका करतायत, मात्र त्यांना कुठल्याही प्रकारची दाद मिळत नाही. या विरोधात आता येथील स्थानिक चांगलेच आक्रमक झाले असून येथील आमदार हस्तक्षेप करत असल्याचा आरोप येथील नागरिक करत आहेत.
वारंवार संप केले, कितीतरी आम्ही मोर्चा बांधणी केली, त्यांची विनंती केली. सोमवार सोमवार झाला का बुधवार, बुधवार झाला का परत सोमवार, असं करून जवळजवळ वर्षभर झालं ते खेळवत आहेत आम्हाला, म्हणजे आमच्या लोकांना. कोणाला कामाची अजून त्यांनी काय हे दिलेली नाही. आणि या कामामध्ये असा आमदार हस्तक्षेप करतो, आमदार देत नाही तुम्हाला काम, असे त्यांनी आमच्या पक्षातल्या लोकांना सांगितलेलं आहे का तुम्हाला काम दिलं असतं पण आमदाराचा तुम्हाला विरोध आहे, आमदार काय काम देत नाही. आता ते त्यांना सूचना देऊनसुद्धा आमदाराला पण आमच्या लोकांनी वारंवार विनंती केली का तुम्हाला देतो, तुम्हाला देतो, असं खेळवत ठेवलेलं आहे. आतापर्यंत काय काम दिलेलं नाही कंपनीने.
दरम्यान महायुतीतील शिंदे गटाचे आमदार राजकीय भावनेने विरोध करत आहेत. कंपनी प्रशासनावर दबाव आणून कोणत्याही प्रकारे काम मिळू नये अशी विरोधी भूमिका घेत आहेत. यामुळे पळसदरी ग्रामपंचायत हद्दीत प्रामुख्याने नांगुर्ले, तिघर येथील कार्यकर्ते महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना मतदान न करण्याचा निर्णय महायुतीच्या कार्यकर्त्यांनी घेतलाय. आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत महायुतीचं काम करणार नाही असा पवित्रा इथल्या कार्यकर्त्यांनी घेतलाय.
कल्पतरूला ज्या वेळेला माझी मिसेस सरपंच असताना वेळोवेळी आम्ही मदत केली, कुठल्याही प्रकारचा त्यांनी सांगत असताना आम्ही रवी देशमुख असू दे, अनिल देशमुख असू देत, गावातले इतर असू देत, आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते निगुडकर साहेब असू देत, पूजाताई असू देत, प्रदीप सुर्वे असू देत, आम्ही वेळोवेळी त्यांना मदत केलेली आहे. आणि आता जी आता प्रोजेक्ट चालू झालेला आहे त्याच्यामध्ये आमच्या जे स्थानिक जे लोकं आहेत, ती पोरं आहेत, त्यांना डावललं जातं आहे की जेणेकरून गेल्या 8 महिन्यापासून मग ते आंदोलन करतात, उपोषणं करतात, सगळ्या गोष्टी करतात. मग प्रशासन गप्प का? त्यांना काय इथं काय कुठल्याही प्रकारची काय मारामारी झालेली पाहिजे आवडते का, किंवा कुठल्या प्रकारचा इथं गुंडगिरीचा हे चालू आहे का? मग जर का इथं उद्या सकाळ जर का काय वेळं वाकडं जर झालं तर त्याला श्री सर्व जबाबदार ही कल्पतरू कंपनी राहील, एवढं मी त्यांना तुमच्यामार्फत सांगू इच्छितो. कारण काय आहे, जे सगळं गोडीनी चाललं आहे ते व्यवस्थित गोडीनी चालू द्या. तुम्ही आमच्याबरोबर आमच्या जे स्थानिक लोक नेते मंडळी त्यांच्याकडे जात आहेत त्यांना तुम्ही कागदावर वर्क ऑर्डरवर तुम्ही सह्या करून देता, तुम्हाला 700 मीटरचा रस्ता दिला जातो, ज्या नंतर सांगतात का तुम्हाला संध्याकाळी आम्ही वर्क ऑर्डर देतो आणि नंतर संध्याकाळी फोन येतो की तुम्हाला आता ह्या ठिकाणी काम मिळणार नाही. मग कंपनी आमच्या ह्या सगळ्या ज्या ज्या आमची भावबंड आहेत त्यांना खेळवते का? मग तुम्ही तो आम्हाला कधी तुम्ही आम्हाला काम देणार? आम्ही वेळोवेळी हीच तुमची वाट बघायची का, आज देतो उद्या देतो, नंतर आमचे इंजिनियर अवेलेबल नाही आहेत, मग तुम्ही काम आमच्या यांना कधी देणार, आमच्या मुलांना काम कधी देणार? जर उद्या सकाळी इथं जर काय जर झालं या साईडवर उद्या सकाळी जर काय झालं तर त्याला सर्वस्वी जबाबदार ही कल्पतरू प्रशासन असेल, ही तुम्हाला म्हणजे तुमच्यामार्फत मी गवाही देतो.
स्थानिक ग्रामपंचायत पळसदरी हद्दीतील तिघर नांगुर्ले वर्णे या ठिकाणी हा प्रोजेक्ट होतोय. गेली 2 वर्ष आमची सर्व कार्यकर्ते, तिथली स्थानिक मंडळी आम्ही इथले भूमिपुत्र आहोत आणि आम्हाला त्या ठिकाणी रोजगार मिळावा याच निमित्ताने झगडत आहेत. ते स्थानिक प्रशासन, कल्पतरूचं प्रशासन, त्याचप्रमाणे स्थानिक आमदारांना देखील अनेक वेळा भेटून साकडं घालण्याचा निश्चितपणे आम्ही सर्वांनी प्रयत्न केला होता, परंतु ह्याला यश येताना दिसत नाही. कारण स्थानिक जी मंडळी आहे ते ठराविक मंडळी सोडून इतरांना काम दिलं जात आहे आणि जे मंडळी गावातील आहेत तिथे भेदभाव केल्याचं आपल्याला दिसून येते. खरं तर इथले स्थानिक लोकप्रतिनिधी सन्माननीय आमदार थोरवे साहेब यांनी खरं तर निवडून आल्यानंतर ते अख्ख्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असतात, ठराविक एका गटाचं नाही. असं असताना देखील या ठिकाणी ठराविक एकाच गटाला काम दिलं जातं आहे आणि बाकीचे सर्व जी मंडळी आहेत त्यांना या कामापासून वंचित ठेवलं जातं आहे. या प्रकरणातून खरं तर स्थानिक लेवलला शांतता राहणं आवश्यक आहे, पण ह्या दोन गटांमध्ये केसेस झालेल्या आहेत, कोर्टात केसेस प्रलंबित आहेत. असं न होता खरं तर आमदारांनी मध्यस्थी करून ह्या ठिकाणी तडजोड करणं आवश्यक होतं, पण तसं न होता ठराविक एका गटाला मदत करून या ठिकाणी असंतोष निर्माण झालेला आहे. म्हणून आम्ही सर्वांनी असा निर्णय घेतला आहे, आपण सर्वजण राजकारण करतोय, महायुती महाराष्ट्रात एकत्रपणे राहत असताना कर्जत तालुक्यामध्ये असे का प्रकार घडत आहेत, तर याचा निश्चितपणे साकल्याने विचार करण्याची गरज आहे. मग आपण कशासाठी पक्षाचं काम करायचं, ज्या पक्षासाठी आपण काम करतोय आणि स्थानिक त्या ठिकाणी युती असताना देखील आपल्याला कुठल्याही प्रकारची मदत होत नसेल तर आपण राजकारण करायचं कशाला. त्यापेक्षा आम्ही या ठिकाणी सर्व ग्रामपंचायतीमधील विशेषतः नांगुर्ले, वर्णे, तिघर या गावांनी निर्णय घेतलेला आहे. आपण या ठिकाणी आपले जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांचं आणि पर्यायाने कुणालाच मतदान आम्ही करणार नाही असा निर्णय सर्व ग्रामस्थांनी घेतलेला आहे. ग्रामस्थ म्हणण्यापेक्षा विशिष्ट जो गट आहे किंवा ज्याला कामं दिली जात आहेत आणि ते सोडून जी इतर मंडळी आहेत ते बहुतांशी 75% मंडळी आहेत आणि त्या ठिकाणी त्यांना डावललं जात आहे आणि त्यांच्यावर अन्याय होतोय, म्हणून सर्व गावकरी एकत्र येऊन हा निर्णय घेतलेला आहे की आम्ही या ठिकाणी महायुतीचं कुठल्याही परिस्थितीत काम करणार नाही. तर माझं या ठिकाणी विनंती आहे बारणे साहेबांना, यात आपण स्वतः लक्ष घालावं निवडणुकीपूर्वी आणि जर तसं झालं नाही तर निश्चितपणे आम्ही आपल्यासोबत युतीसोबत आम्ही तर तालुका लेवलला जरी काम करीत असलो तर जर आमच्या गावावर ग्रामस्थांवर जर अशा प्रकारचा जर अन्याय होत असला तर आम्ही ते कुठल्याही परिस्थितीत सहन करणार नाही.
आज इथे आमच्या गावात काम आहे, आमच्या गावातल्या शेतकऱ्यांच्या कवडीमुळे जमिनी गेलेल्या आहेत आणि जर आमच्या मुलांना काम मिळत नसेल आणि त्याच्यामध्ये गटबाजी होत असेल की फक्त एका विशिष्ट पक्षाच्याच लोकांना ही कामं मिळावीत, तर हा अन्याय आहे आमच्या गावात कामं असून सुद्धा. आणि ज्या मुलांना, आमच्या गावातल्या शेतकऱ्याच्या मुलांना कामाची गरज आहे आणि तुम्ही तिथे जर हे का का म्हणजे ढवळाढवळ करून त्यांना त्यापासून वंचित ठेवत असाल तर हे चुकीचं आहे. आणि ह्या लढ्यामध्ये आम्ही राष्ट्रवादी पक्षाचे आणि आपले तिन्ही पक्षाचे लोक सगळे एकत्र काम करत आहोत आणि हे एकत्र काम करत असताना जर आपल्या पुत्रांना काम मिळत नसेल तर आम्ही सर्वच जण त्यांच्याबरोबर आहोत.